आज आपण ना वांगी पावट्याची भाजी करणार आहोत. कोकणातूनच आणलेली ही वांगी पण आहेत आणि हे पावटे पण आहेत. आता कोकणामध्ये ना पावट्याचं खूप सीझन आहे, मस्त अशा शेंगा आलेल्या आहेत. तर काही भाज्या अशा आहेत ना त्याच त्या सीझनला खाल्ल्या ना तर खूप छान लागतात. आता पावट्याचं सीझन आहे ना, मग रोजच्या आपल्या वांग्या पावट्याच्या भाजीपेक्षा आत्ताच्या सीझनला ही वांग्या पावट्याची भाजी आहे ना खूप टेस्टी लागते. आणि त्याच्यात जर आपण एखादी शेवग्याची शेंग घातली ना तर अजूनच मस्त. थोडासा त्याच्यामध्ये बटाटा पण घालायचा. तुम्ही माझे व्हिडिओ बघता हे मला माहीत आहे, पण घाई गडबडीमध्ये तुम्ही लाईक करायचं विसरून जाता. तुम्ही लाईक केलं किंवा तुमच्या मित्रमंडळींना फेसबुक ग्रुपला, व्हॉट्सअप ग्रुपला माझे व्हिडिओ शेअर केले तर मला त्याचा सपोर्ट होतो आणि माझा व्हिडिओ आहे ना तो जास्त व्हायरल होतो. तर लाईक करायला विसरू नका. आणि आजची जर तुम्हाला ही वांग्या पावट्याची भाजी आवडली तर नक्की कमेंट करून सांगा आणि वांग्या पावट्याची भाजी तुम्ही कशी करता ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. हे पावट्याच्या शेंगा आहेत ना मी सोलून घेतलेल्या आहेत. आतमध्ये किडक्या असतात, बघून अशा सोलून घ्यायच्या चांगल्या. असा दोर काढला ना त्या पटकन अशा खुलतात बघा. अशा प्रकारे ह्या शेंगा मी सोलून घेतलेल्या आहेत. आणि एक शेवग्याची शेंग आहे ना ती पण मी अशी त्याच्यावरची सालं काढून कापून घेतलेली आहे. तुम्हाला जेवढ्या मोठ्या आकाराची पाहिजे तेवढ्या लांब तुम्ही कापून घ्यायच्या. वांगी पण इथे मी कापून घेतलेली आहेत आणि पाण्यात टाकलेत काळी पडू नये म्हणून. आणि एक बटाटा आहे ना तो पण मी घातलेला आहे. आता नवीनवाले बटाटे आहेत म्हणून फक्त हाताने चोळूनच टाकलेला आहे, त्याची सालं काढलेली नाही आहे. सालासकट टाकायचा भाजीत बटाटा, म्हणजे भाजीला चांगली टेस्ट येते. भाजी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली ना की जेवढे तुम्ही तेल खात असाल ना त्या पद्धतीने इथे तेल घालायचे. ह्या भाजीला ना थोडं तेल जरा जास्त घालायचं. मी इथे 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की छोटा 1 चमचा राई, राई चांगली तडतड उडू लागली ना की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं. एक 4 ते 5 पिंच हिंग, एक बारीक चिरलेला कांदा. कांदा आहे ना तो आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला ब्राऊन करायचा नाहीये, थोडा नरम पडेपर्यंतच परतवायचा आहे. कांदा आपला चांगला नरम पडलेला आहे. त्याच्यामध्ये एक टोमॅटो. सर्व साहित्य मी छोट्या चमच्याच्या मापानेच घालणार आहे. एक 3 चमचे घरचा लाल मसाला, 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, ही जास्त तिखट नसते पण कलरला असते. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना जिरा पावडर, 1 चमचा घरी बनवलेला गरम मसाला. त्याच्यामध्ये 5 पाकळ्या लसूणच्या आणि 2 चमचे ना कांदा पोहे खायचे, 2 चमचे सुकं खोबरं आहे ते भाजून घेतलेलं आहे, ते आपल्याला खलबत्त्यात घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे बारीक चिरून कोथिंबीर घालायची. ह्याला आपल्याला खलबत्त्यामध्ये चांगलं कुटून घ्यायचं. जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही, असं भरभरीत असं वाटून घ्यायचं.
आणि हे वाटलेलं खोबरं आणि लसूण. गॅस बारीक करून आपल्याला एखादा मिनिटभर याला परतून घ्यायचं आहे. ही भाजी ना तुम्ही कुकरमध्ये पण झटपट अशी करू शकता. कुकरमध्ये कशी करायची ना त्याचा मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. हे मसाला मी एखादा मिनिटभर असे परतून घेतले, चांगलं तेल पण सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आपले हे वांगी पावटा बटाटा आहे तर सर्व घालायचं, पाणी घालायचं नाही आहे. सर्व भाजीला मसाला लागेपर्यंत ह्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं. मस्त असा मसाल्याचा पण सुवास सुटलेला आहे. ही भाजी शिजून कमी होणार आहे, तो अंदाज घेऊन याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि परत एकदा मिक्स करायचं. गॅस आपला बारीकच आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायची आणि एक वाफ काढायची. एखादा मिनिटभर अशी हिला वाफ येऊन द्यायची. आपण मीठ घातले ना मग तिला पाणी सुटतं, बघू शकता अशी ओलसर होते ती. त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. गॅस थोडा वाढवायचा आणि झाकण ठेवून हिला आपल्याला शिजवून घ्यायचं. तुम्ही पाहिजे तर झाकणावरती पण पाणी ठेवून भाजी शिजवून घेऊ शकता. झाकणावरती पाणी ठेवलं ना की खाली पाणी सुटतं, मग आपल्याला भाजीत कमी पाणी घातलं तरी चालतं. असं झाकणावरती पाणी ठेवायचं आणि हे लागलं ना तर हे गरम झालेलं पाणी आहे ना तेच आपण खाली ओतायचं आहे. अधूनमधून मिक्स करत ही भाजी आहे ना मी शिजवून घेतलेली आहे. बटाटा आणि पावटा शिजला ना की भाजी आपली शिजली. म्हणून बटाटा राखून बघायचा, चांगला शिजला आहे आणि पावटा पण राखून बघायचा. आणि अशी थोडीशी ओलसर अशी ठेवायची, म्हणजे भाकरीबरोबर चपातीबरोबर अगदी भाताबरोबर पण खूप छान लागते. भाजी आपली शिजलेली आहे, गॅस बंद करायचा.